नमस्कार, मी गजानन नंदरे. आपण जे पाहतो हे मायभूमी चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. डोणगाव परिसरातील घटना. नाव रवी परसराम ठाकरे, वय वर्षे 35 वर्षे असावे. आदिवासी समाजाचा तरुण आहे. मोलमजुरी करून आपले कुटुंब चालवतो. काही दिवसापूर्वी ऊसतोडी म्हणून 60,000 रुपये त्यांनी ऊसतोडीच्या मालकातून घेतले होते. मालकाने लवकर का आला नाही म्हणून पोलीस स्टेशनला तो मालक गेला व त्या आदिवासी युवकाला विचारपूस केली. पैसे कोणाजवळ दिले, लवकर पैसे आणून दे, असे म्हणून डोणगाव पोलिसांकडून एका आदिवासी युवकाला जबर मारहाण केली. तो आदिवासी तरुण विनवणी करू लागला की मी मजूर आहे, मी ते पैसे माझ्या मित्राजवळ दिले आहे. माझ्या पत्नीची तब्येत चांगली नसल्या कारणामुळे मला एक दिवस उशीर झालेला आहे. तो असा तो पोलीसला सांगत असे, तरी पोलीस स्टेशनवाले काही ऐकायला तयार नाही. त्या आदिवासी युवकाला योग्य तो न्याय मिळतो का, असा सवाल आदिवासी समाजामध्ये.
काल काय काय झालं तुमच्यासोबत कालचं?
नमस्कार सर, मी रवी परसराम ठाकरे, राहणार बेलगाव, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. इथला बेलगावचा रहिवासी आहे सर. मी आदिवासी समाजचा पोरगा आहे. काल मी एका ऊसतोडीचे मालकाकडून पैसे घेतले होते आणि ते माझ्या मित्राकडे देऊन मी माझ्या बायकोला घेऊन दवाखान्यात गेलो निघून. माझ्या मित्राला म्हणलं, बाई पैसे लेबरला वाटा, आणि मी ते पैसे देऊन माझ्या बायकोला घेऊन दवाखान्यात गेलो. परत ते लोक पळून गेला म्हणून असे पोलीस स्टेशनला गेले. तर मी माझी बायको घेऊन दवाखान्यातच होतो.
किती पैसे घेतले तुम्ही?
60,000 रुपये. ते 60,000 रुपये माझ्या मित्राकडे देऊन मी माझ्या बायकोला घेऊन दवाखान्यात गेलो आणि त्याला लोकायला वाटलं की हा पळून गेला. तर परत मला थोडा टाईम, माझ्या बायकोला सलाईन लागलं होतं, तर मला थोडा टाईम झाला. तर त्या लोकांना वाटलं जसं पळून गेला. पळून गेला तर ते लोक पोलीस स्टेशनला गेले. पोलीस स्टेशनला गेले तर त्या पोलीस स्टेशनमधून मला 5 वाजता कॉल आला की तू पोलीस स्टेशनमध्ये जमा हो. तर मी माझ्या बायकोला घेऊन घरी आलो. सुट्टी झाल्याच्या नंतर घरी आलो, माझ्या बायकोला घरी सोडलं आणि मी पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेलो तर तिथं गेल्याच्या नंतर ते लोक मला भेटले. भेटले तर पोलिसांनी मला आतमध्ये नेलं. आतमध्ये नेलं, का रे म्हणले, पळून का गेला? म्हणलं, सर, मी माझ्या बायकोला घेऊन दवाखान्यात गेलो होतो. मी माझ्या मित्राला सांगितलं लेबरला पैसे दे, असे पैसे देऊन त्याच्याकडे मी माझ्या बायकोला घेऊन दवाखान्यात गेलो. तर पोलीसवाले मला म्हणाले की नाही, तू पळून गेला होता. म्हणलं, सर, मी पळून नव्हतो गेलो, माझा व्हिडिओ पण आहे या लोकांकडं सर्व आहे, पैसे मोजताना सगळा माझा व्हिडिओ आहे सर. मी सगळं त्याला सांगितलं. सांगितलं तर पोलीसवाले ऐकायला तयारच नव्हते. तर मला त्यांनी मारहाण केली, खूप मारलं. तरी पण मी त्याला तेच सांगत होतो की मी पळून नव्हतो गेलो, माझ्या बायकोला घेऊन दवाखान्यात गेलो होतो.
सर, मी त्याला डोणगाव police station.
कोणतं police station? Dongaon?
तिथं 4-5 पोलीस.